Hey hello guys, welcome to my new vlog. आणि मी इथे रेडी झालेली आहे. आज आहे श्रावणाचा पहिला सोमवार आणि आता आम्ही दोघं चाललोय देवाला. व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही दोघं पण रेडी झालो आणि आता चाललो आम्ही.
थांब, मला गॉगल घालते. चला चला, राहू दे का मोबाईल?
गर्दी बघितली का सोमवारची? किती गर्दी आहे. आम्ही ट्रिप आले छोट्या मुलांची. कोणती शाळा आहे?
काय माहिती.
इथलीच असेल जवळपासची, नाही का? इथं काहीतरी काम चालू आहे. छोट्या मुलांना आणलं इथं.
कोणला?
आम्ही दर्शन घेऊन निघालो आणि आता चाललो घरी. तिकडे पुजारी होते ना, त्याच्यामुळे आम्ही आतला व्हिडिओ नाही काढला.
आलं का सर?
नाही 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 इथून नाही घालायची.
किंवा.
आलोय घरी. तिथं मला काय आतमध्ये व्हिडिओ काढता आला नाही, कारण की तिथं पुजारी होते आणि मे बी तिथं ओरडले असते मला फोटो व्हिडिओ काढते म्हणून. सो मी काय फोटो व्हिडिओ काढला नाही. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.